नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पहिला श्रावण महिन्यामध्ये पहिला शुक्रवार येतो तो जिवतीच्या जिवतीच्या कहाणीचा उपवास आपण करतो. शुक्रवारची जिवतीची कहाणी ही मनापासून तुम्ही ऐका. एक आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोल बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गंभीर गर्भार राहिली. तेव्हा ती बाई सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली, बाई तू गरीब आहेस, तुझं बाळंतपण पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक अमुक अमुक ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला लागला आहे. लक्षण सुरू सर्व मुलांचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही. एक असं गुप्तर भुयार तयार करावं. आपल्याला आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा नाळ नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसं जसं दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे डोंग डोहाळ्याचे ढोंग केले. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावून आणलं. तुम्ही पुढं व्हा म्हणाली, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करून करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल. असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने वरवंटा घेऊन त्या त्याचा एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेविला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटा झाला असं ती सांगू लागली. तिने नशिबाला बोट लावलं. मनामध्ये दुःखी झाली. सुई सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतिणी बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोड कौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मण बाई ब्राह्मण बाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, ती जिथं माझं बाळ असेल तिथं ते खुशाल असो. असं म्हणून तिने तांदूळ उडवावे, ते ते माझ्या मुलाच्या डोक्यावर प पडावे. हिरवं लो लुगडं हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदूळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणात राळे राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराची वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाला, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आई आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील का? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला आणि त्या दिवशी नमस्कार नम सॉरी राजा आला आणि त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जियती उत्तर करीते, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार आहे म्हणून मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती. राणी त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्याच इतक्याच उत्तर रात्र झाल्याची सटवी जीव इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी जीव जीवती आपापल्या रस्त्याने निघू लागल्या. उजडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमच्या मुलाचं आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही त्याही रात्री त्याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे या इकडे याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा गेली. गया वर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्या ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाने मामद मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद होती, घरी कोणी चूल पेटवू नये, अशी सगळ्यांना जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं मोठं संकट प आलं आणि निर निरोप दा निरोप धाडला. मला जिवतीचं व्रत मला जिवतीचं व्रत आहे. माझा नेम पुष्कळ आहे. ते पाळाल तर जेवायला येईन. राजाने कबूल केलं. जिथे तांदूळ धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावर ते आली. हिरव्या बांगड्या भरल्या आणि हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथे ते खुशाल असू दे असं म्हणे. पुन्हा पा पुढं पानं वाढली. मोठा था थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धा धारा वा फुटल्या व त्याच्या तोंडात उडाल्या. ती तो तो हातची तपेली घेऊन रु रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं कसं, असं होण्याचं काय कारण? तिने सांगितले, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं म्हणून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यास जणे मोठा वाडा बांधून नेऊन त्याच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण झाली. तर हा व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.
विचार आता.